जगाचा मालक ऐकायचा आपण ऐकलं म्हणून काय झालं पंढरीचा मालक पंढरपुरात सगळ्यात पहिल्यांदा बायको मुळे चालतं ते रुसली होती तिला वनवायला काही कारण नव्हतं ते आता कर्माचा भाग झाला म्हणा तो विषय काहीतरी कारण असावं म्हणून आपण म्हणतो तो अधिकार वेगळा झाला पण मी सांगते तुम्हाला माय लय ताकद आहे तुमच्यात खरंच आणि तुम्हालाही सांगते जरा थोडंफार कौतुक करत जावा ऐकूच अरे तिने संसार सांभाळावा पुरुषांना परमार्थ करावा लागतो तेव्हा देव भेटतो बाईने संसार जरी सामर्थ्याने सांभाळला ना तरी तिला देवाचं सामर्थ्य भेटत एवढी तिच्या संसारात असत नवरा जरी नीट सांभाळला ना तरी जगाचा मालक तिच्यावर कृपा करतो काही लागत नाही भेटला यात काय आवलीसाठी सुद्धा आलाच की तुकोबांना भाकरी द्यायला चालल्या चार चार दिवस तुकोबा सापडत नसायचे तरी तुकोबांना भाकरी दिल्याशिवाय कधी भाकरी नाही खायची आवली तुकोबांना भाकरी द्यायला चालल्या पायात काटा मोडला त्यांच्या शेतकरी आहात ना तुम्ही बसतले थोडेफार थोडेफार शेतकरी आहात का दादा शेतकरी आहात का टू बी अ प्राउड अ फार्मर शेतकरी आहात याचा स्वाभिमान बाळगा आपल्याकडं पैसा कमी जास्त असेल तरी चालेल पण आपल्या बापानं लाचारीचं न खाता स्वाभिमानाचं कष्टानं खायला शिकवलं ह्या धर्मात जन्माला लालो आहे आपण त्यामुळे शेतकरी हा ते कौतुकाने सांगत जाय अरे स्वतःच्या जीवाचा जुगार खेळून मातीमधनं सोनं पिकवायची ताकद ज्या आवला देत आहे त्याला शेतकरी म्हणायचं जे जनावरात आणि माणसातही फरक करत नाही त्याला शेत

वारकरी संप्रदायाचा वैभव स्वानंद सुखनिवाच वैकुंठ बाबासी वैकुंठवासी जोग बाबांची वारकरी शिक्षण संस्था सगळ्यात प्रथम चार वर्ष अध्ययन करावं पोराने बाहेर पडावं परमार्थ शिकावं सामर्थ्याने जगाला सांगावं सोपं सांगते स्वतःचं तारुण्य पणाला लावून वारकरी संप्रदाय पेलवायची ताकद जी मुलं ठेवतात ती सामान्य कुटुंबातली का जागीरदाराची सामान्य कुटुंबातली बर चला वृद्धाश्रमात माय बाप जागीरदाराचे का शेतकऱ्याचे जागीरदाराचं जागीरदाराचं पोरग कुत्र्याचं नाक सुद्धा पुसतो पण बापाची शिंकई त्याला सहन होत नाही हो आमचं शेतकऱ्याचं पोरग फाटक्या दोत्रावर बाप सांभाळेल पण बाप स्वतःच्या घरात स्वतःच्या मनगटाच्या बळावरच सांभाळल्या संबालेल। एवढे संस्कार चांगले असतात त्याच्याकडे आणि काय रे सामर्थ्याने रे मी व्यासपीठावरच सांगते माझ्या हिंदू धर्मातलं ज्ञानोबा तुकोबाला मानणारं पोरग मध्यरात्री अर्धनग्न पोरगी जरी त्याला दिसली ना तरी तो तिला तिच्या आई वडिलापर्यंत सुरक्षित पोहोचवणार एवढे चांगले संस्कार माझ्या धर्मांमध्ये आहेत शंभरातला एखादा वाया गेला म्हणून तुम्ही नव्याण्णव पोराला नावं ठेवू शकत एखादा असतोच त्याचं कर्म वाईट आहे पण आजही आमची पोरं सामर्थ्याने मोठे होण्यासाठी जीवपणाला आईबाप संभाळता दैव मानतात आईबापाला उगंच काय बोलायचं म्हणून बोलायचं नाही ताकद रे दादा दा शेतकरी आपण शेतकरी कसं प्राऊडली सांगायचं शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला काही आहे मोडतोच शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला शेतकरी काटा बघायला पाण्यानं पाय स्वच्छ करतो मग शेतकरी काटा कसा बघतो लाजू नका सगळे थुकाच लावतात इथं काही हायजीन मेंटेन करायचं नसतं तुक लावायचं असत एका थुक्यात काटा दिसतो तो काय सॉक्स घालून नांगर धरतो थुक्यात काटा दिसाय आहे दोन चार वेळा तरी लावायला लागतो आता काटा जी झाला त्रास झाला तैलूक कशा ना त्याला जगाच्या बापाला जो मिळावा म्हणून मुनी तपस्वी झाडाला उलटं टांगून तपश्चर्या करतात जिवंतपणे ज्यांचा हाडमांस प्राणी पक्षी खातात तरीही ज्यांना देऊ मिळत नाही असा अशक्य विठेवरचा मालक हिच्या पाठीमागे धावतो थम्मा म्हणे जिजा काटार उतला विठला, काटा रुतला तुम्हाला विठ्ठला कळतंय किंवा आम्हाला पण कसं सांगू तुम्हाला माझ्या पायातल्या काट्यापेक्षा माझ्या नवऱ्याच्या पोटाची भूक जास्त बोचतंय मला आधी ती भागवत मग येते दर्शनाला तुकवारांना भाकरी देऊन विठोरायासाठी पाठीमागं यावं जिजाने जाग्यावरच विठ्ठल आता तरी बघू द्या काटा आम्हाला विठेवरच्या मालकानं पाय हातात घेतला काय भाग्य असेल तर माय माऊलीच स्वतःचा थुका लावून काटा दिसतो का पाहिला सरपंचाला नाही पण सरपंचनीला बोलताच राग आला तुमची नाही पंढरपूरची मानासर का आम्ही तिलाच मानतो आमच्यासाठी राही रखमा बाई तो माई राही रखमा होत्या तया तया सीजे जागे करा देवराया सीजे हलवूनी जागे करा देवराया सीजे हलवूनी जावा करा देवराया रावीर कुपापाले

जिथे विठेवरचा मालक आहे तिथे लक्ष्मी आल्याशिवाय जिथे सामर्थ्यवंत पंढरीचा मालक आहे लक्ष्मी तिथे असतेच कुठलेच संत गरीब नव्हते लक्षात ठेवा जागीरदार आहेत सगळेच या विषयाकडे मग काय विठेवरच्या मालकिनीला राग आला काहो विठ्ठला तैलोक्याचे नाथ जगाचे मालक तुम्ही प्रक्षाजी हालेजाची सत्ता एवढा अधिकार तुमचा आहे मुंगीच्या पायातल्या पैंजातल्या घुंगराचा आवाज ऐकू येतो तुम्हाला अर्धा तास झाला थुका लावताय काय तुम्हाला एवढं तुम्हालाही देवाला काटा बघायला थुका लावायची गरज मामा देवाला काटा बघायला थुका लावायची गरज मग काहो वागतो असं विठ्ठला काय वाटतं रखमा तुम्हाला काटा रुतवणारे ही अमीच आहे आणि काटा काढणारे ही अमीच आहे आमच्या तुकोबाची अर्धांगिणी तुळशीपत्र ठेवलं तो तुकोबानी संसारावर कधी विचार नाही केला बायका लेकरांचा अरे नवऱ्याची साथ नसतानाही नवऱ्याने संसारावर तुळशीपत्र ठेवलेलं असतानाही ज्या बाईनं नवऱ्याच्या विश्वासावर अखंडितपणे संसार सांभाळला विठेवरच्या मालकाचं स्थान घरातल्या मालकाला दिलं अशी पतिव्रत असणाऱ्या बाईच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा आठास केला नाही तर काय गरज आहे सांग बरं मला तुम्हीच करा विचार काय ताकद असतं ना बाईत जिजाऊचा काटा विठ्ठलानं काढला जिजाऊचा काटा विठ्ठलानं काढला तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला आपलं गारा काही देवापर्यंत गेलंच नाही आपल्याला समाजच पुरेसा आहे आता एवढा जरी सुंदर कीर्तन सोहळा आमच्या संजय दत्ताच्या वाढदिवसानिमित्त ठेवला तरी अख्खं गाव चांगलं म्हणत नसतं दोन चार तरी खऊट बोलणारच रा त्याला काय असतंय पैशाचा उता आहे लोकांचंच खायचं लोकांनाच द्यायचो त्या काय समाज अरे तू तू काही तुम्ही काही करा आयुष्यात तुम्ही किती चांगलं करा त्याला चांगलं दिसत काही करा तुम्ही आयुष्यातून जीव घाण टाका लोकांना चांगलं दिसत वाईट थोडं होऊ द्या दिसल्याशिवाय राहात समाज तू अनंत वाचाळ बरळती तुम्ही आयुष्यभर चांगलं वागा समाज लक्षात ठेवणार नाही तुम्ही एकदाच चुका समाज आयुष्यभर तेवढंच लक्षात ठेवल्याशिवाय राहणार कुणी असू द्या पर्सनल एक्सपिरियन्स शांत कीर्तन केलं नेवळा ठरतं त्याला काय काळ होती बाहेर राहिलं गेलं जरा हसून खेळून एनर्जीने कीर्तन केलं गेलतो आला येत काय नाही येड्याला पण नाचू नाचू जिरी होतो अरे करू काय मरू रुक समाज पण इतका बॅकर दादा काय सांगायचं तुम्हाला गोरी बायको केली तरी म्हणतो बापरे याला बरी दिली आणि काळी बायको केली तरी म्हणतो आई गो याने बरी केली अरे मग काय ब्रह्मचारी ठेवू का त्याला अरे बायको तर करू दे बाबा परमहाराचं दे समाजत तुक वरा म्हणले लो कैसा हो कधरिता धरवेना लोकाचं तोंड वकारी याला कुठे हात लावता येतो का दादा या विषयाकडे ताकद एवढी ताकद माय लय ताकद माय आपल्यात पण जेव्हा आपल्याकडे चुकीची नजर येत तेव्हा तो व्यक्ती राहत नाही मग काय नारदांनी विचार केला आता आपली परिस्थिती अवघड आहे साठ एकसष्ट साठ मुलं आणि एक मुलगी विषयाकडे आलात का साठ मुलं आणि एक मुलगी तिचं नाव कपिला षष्टी एकूण लेकर किती एकसष्ट कुणाला नारदीला नार आधी नारदाची नारदी झाली पुन्हा तिला लेकर नारदीच म्हणासारखं एकसष्ट लेकर दोन ना माय आपल्याकडं दोन आहे किती जीव दमतो आम्ही तिघ माझ्या आईला आम्ही तिघ मी मोठी माझ्यापेक्षा लहान बहीण आणि त्याच्यापेक्षा लहान भाऊ आम्ही तिघच आहे तरी माय म्हणते म्हणजे माझी आई म्हणते एकावर बास केलं असतं किती बरं झालं असतं कशाला गुण फायदा केल्या ती काय माहिती म्हणते म्हणजे मी गुणाची असं नाही पण तिला तिघाचा त्रास सोन होत नाही महाराज सारखा आणि आईला एवढा त्रास आहे माई घरात दोन असू द्या देव कधी दोन नीट देत एक शाणं असतं एक शहाण खा म्हणलं की खातं शाळेत जा म्हणलं की जातं सगळं ऐकतं दुसरं माणसं बघून मुदाम करतो ती पाहुणा आल्यावर उड्या मारतो त्याला माहित आहे माणसात काय करते ती दातो खाते थी, करते ते काय पाहुणा गेल्यावर झपक का खाणं होईना ती माणसात मजा करून घेतो मला सर का लय अवघडे आता दोनात एवढी तारा एक सटात किती असून नारदी बन एक खात एक कुठत एक बसत एक झोपत एक बुधत एक असली जानवर समजण्यापेक्षा मी गेलो रातच उठली कुंडात उडी मारली जीव दिला मिली नाही जागेवर आली शिंडी शिंडी <laughs> <laughs> पुन्हा नारद की पुन्हा काहीतरी व्हायच्या आधी पटविना पाण्याच्या बाहेर हातात विना त्या गळ्यात विना हातात चिपळ्या नारायण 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 रुक्मिणी आई साहेब दारातच हार घेऊन उभा होत्या नारद राव कशाचा नारद राव